Yeola शहर परिसरातील पारेगाव शिवार येथे कृष्णाई लॉन्सच्या मागे एक नर जातीचे काळवीट मृतावस्थेत आढळल्याने परिसरात खळबळ उडाली होती. काळवीट रक्ताळलेल्या अवस्थेत असल्याने बिबट्याने शिकार केली अशी अफवा वेगाने पसरली आणि नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली. घटनेची माहिती मिळताच वनाधिकारी राहुल घुगे, पंकज नागपुरे आणि त्यांच्या टीमने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मृत काळविटाच्या शरीरावरील जखमांची आणि परिसरातील पाऊलखुणांची पाहणी केली असता हा हल्ला भटक्या कुत्र्यांनी केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. बिबट्याच्या शिकारीची पद्धत आणि कुत्र्यांच्या हल्ल्याच्या खुणा यात मोठा फरक असल्याने वनविभागाने बिबट्याचा वावर नसल्याचे स्पष्ट केले. वनविभागाने काळविटाचा मृतदेह ताब्यात घेऊन त्याचे रीतसर पोस्टमॉर्टम केले. त्यानंतर सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून काळविटावर दहन करण्यात आले. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, मात्र काही संशयास्पद आढळल्यास तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन वनाधिकारी राहुल घुगे यांनी केलं. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
नमस्कार, मी राहुल घुगे, वनपरिक्षेत्र अधिकारी, Yeola प्रादेशिक. आज रोजी पारेगाव शिवारातील कृष्णाई लॉन्सच्या मागे कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये एक नर काळवीट ठार झाले अशी बातमी आम्हाला मिळाली होती. वनविभागाने केलेल्या तपासणीनुसार हा हल्ला कुत्र्यानेच केलेला आहे या निष्कर्षाप्रत आम्ही आलेलो असून इतरत्र मिळालेल्या बातमीनुसार हा हल्ला बिबट्याने केलेला आहे अशा अफवा पसरताना आम्ही ऐकतोय. तर नागरिकांनी अशा कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आम्ही आमच्या केलेल्या तपासणीनुसार हा हल्ला कुत्र्यांनीच केलेला आहे हे सिद्ध झालेले आहे. नागरिकांनी अशा प्रकारे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. सध्या AIच्या माध्यमातून सोशल मीडियावर विविध फोटो वगैरे बिबट्याचे पसरवण्याचं काम चालू आहे. तर नागरिकांनी अशा कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता बिबट्या संदर्भात कुठलीही हालचाल जर नागरिकांना जाणवली तर थेट वनविभागाशी संपर्क साधावा, आमच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधावा किंवा 1926 ही वन विभागाची टोल फ्री लाईन आहे, त्यावर संपर्क करून वन विभागाशी संपर्क साधावा. या सर्व गोष्टींमध्ये वन विभागाला सहकार्य करून हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी वन विभागाला सर्वतोपरी सहकार्य करावे असे मी वन विभागातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. Yeola शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत, लॅपटॉप डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात.
साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्विझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.